शुभा किल्लेदार वयाच्या दर पंचावन्न साठाव्या वर्षी भेटते तर ह्या पंचावन्न वर्षापर्यंतचा शुभा किल्लेदारचा काय प्रवास होता हे मी माझ्यासाठी नेहमी ते लिहिते तर आमच्या प्रोफेशनमध्ये रिटायरमेंट मला वाटत ती मी घेईन कधी पहिलं म्हणजे अशोकची रिॲक्शन अशी होती प्रोमो बघितलं की प्रोमो छान झाला आहे एपिसोड बघूया सो तो म्हणाला हे सर्वात उत्तम आहे इथे कळतं की तुम्हाला अख्ख्या सिरियलमध्ये मध्ये काय आहे जेव्हा बाबा होते ते अशोक निवेदिता जोरात हाक मारायची पण हिंमत करू शकत नव्हत्या नावाचं सगळं आलं आणि नाविन्य काय असतं हे या टायटल मधूनच कळतंय काही या आणि तुम्ही जी मालिका केली त्याच्यामध्ये तुम्ही एक बिझनेस वुमेन दाखवली आणि याच्यामध्ये गृहिणी तर ते कॅरेक्टर शिफ्ट आणि किती एन्जॉय करतात ही फेज आणि ही भूमिका खूप मजा येते कारण काय असतं प्रत्येक भूमिका आपण कुठेतरी प्रत्येक भूमिकेत थोडंसं स्वतःचं रिफ्लेक्शन बघत असतो ऍट द सेम टाईम आपल्याला अरे रे ही बाई अशी कशी वागू शकते असं पण वाटत असतं त्याच्यामुळे ती ती भूमिका अंगी बाणवून त्याच्यातलं म्हणजे आपण म्हणूया तसं थोडंसं मी मेथॉडिकल आहे त्यामुळे मी जेव्हा भूमिका करते तेव्हा हो मी त्याचा एक पहिल्यांदा काय म्हणूया एक बॅकस्टोरी लिहिते माझ्यासाठी एक निबंध लिहिल्यासारखी आत्ता मला ही शोभा किल्लेदार वयाच्या पंचावन्न साठाव्या वर्षी भेटते तर ह्या पंचावन्न वर्षापर्यंतचा शु शुभा किल्लेदारचा काय प्रवास होता हे मी माझ्यासाठी नेहमी ते लिहिते की तिचं काय एज्युकेशन असेल ती स सोसायटी कुठल्या स्तरातली आहे तर तशा रीतीने मग तुमचं काय म्हणूया तुमचा अंगिक अभिनय असेल किंवा साधारणतः तुमचं जेस्टर्स असतील तुमचे वेशभूषा असेल त्याच्याबरोबर तुम्ही जाऊ शकता आणि मला प्रत्येकच माझी भूमिका करताना खूप मजा येते तसं आता ही शुभा किल्लेदार करण्यासाठी मी खूप एक्साइट आणि मला खूप मज्जा येते काम करताना सोबत मंगेश कदम आहेत जे स्वतः एक अप्रतिम अभिनेते आहेत सहज डायलॉग बोलायची पद्धती त्यांची जी, जी शैली आहे ना खास शैली स्वतः एक दिग्दर्शक असल्यामुळे एक खूप छान तो ना सीन मध्ये असं मस्त एक रंग भरतो तर खूप मजा येते मला काय आणि ना ना कुठलेही कलाकार तुमचा को ऍक्टर जर चांगला असेल तर तुमचं कलाकाराचं काम आपोआप एनान्स होत आणि निवेदिताचा आता इतका इतक्या वर्षांचा अनुभव मालिकांचा सिनेमाचा तो म्हणजे आणि ती आम्हाला इतकं कम्फर्ट करते म्हणून की सतत रिहर्सल करणे रिहर्सल मला वाटत ना आता कोण फार रिहर्सल करत असेल सिरियल कारण तुम्हाला काय करायचंय कुठे जायचंय कुठे पोहोचायचंय हे त्या तिथे ठरतं शे, शेवटच्या क्रेने इट्स इज इट, रिहर्स कारण मी स्वतः खूप मेथोडिकल ऍक्ट्रेस असल्यामुळे मॅम व्हेरी कम्फर्टेबल डुईंग रिहर्सल्स आणि तोही तसा असल्यामुळे आम्हाला ती मजा येते मालिकेचा जो विषय आहे की आई आणि बाबा रिटायर होत आहे खर कलाकारांचं आयुष्य खूप जास्त बिझी शेड्यूल खूप काम सतत चालू असतं ह्या सगळ्या धकाधकीच्या आयुष्यामध्ये असं एका पॉईंटला कधी वाटलंय का की आता थोडंसं था थांबावं आणि थोडंसं था निवांत आयुष्य जगावं असं कधी वाटलंय मी माझ्या बाबतीत सांगायचं तर सांगेन आम्ही अशा प्रोफेशन मध्ये आहोत जिथे नाही एजच नाही आम्ही इतकं आमचं प्रोफेशनच इतकं ग्रेट आहे की आज अशोक कुमार बघ जी तुम्हाला वाटेल तितकं तुम्ही काम करत राहा अशा आणि परत काय आहे नऊ ते पाच आपण एकच काम सतत करतोय असं पण नाही प्रत्येक वेळेला तुम्ही वेगळं काम करताय त्याच्यामध्ये म्हणे आहे वेगळा चॅलेंज आहे वेगळी को ॲक्टर्स आहेत वेगळी माणसं आहेत वेगळी टीम आहे तर आमच्या प्रोफेशनमध्ये रिटायरमेंट मला वाटत ते मी घेईन कधी हा, मला हा मी गॅप की तर वर्षभर आपण जरा दुसरं काहीतरी करू बघू पण तरी पुन्हा मला नाटक करावंच वाटणार मला पुन्हा मालिका करावीशी वाटणार मला पुन्हा एखादा सिनेमा वाटणार त्यामुळे या प्रोफेशन मधनं मला वाटत नाही मी कधी रिटायर होऊ शकतो मला कधी रिटायर होत नाही अशोक पाहिले काय ते अप्रतिम खुश लीना एकदम खुश झाली आणि त्याने निवेता मॅडमचं इतकं कौतुक केलं आणि ते म्हणाले की तुमच्यामध्ये केमिस्ट्री ह्या ह्याच्यातून दिसते प्रोमो मधून दिसते त्यामुळे तुम्ही ह्या सिरियल मध्ये ऑलरेडी तरुण गेलात हे मला प्रोमो बघतानाच मला कळत तर ते जास्त महत्वाचं असत नास्टिंग निवेद मंगेशकरून नाहीत ते नवरा बायको पण वाटले पाहिजे त्यांच्या इतक्या वर्षाचा प्रवास वाटला पाहिजे त्या दृष्टीने मला महत्वाचं वाटते ही रिॲक्शन लीनाची निवेदिता मॅम तुम्ही अशोक अशोक सरांना डेफिनेटली सांगितलं असेल त्यांची रिएक्शन आली असेल पण या मालिकेबद्दल अनिकेतला त्रा सांगितलं का आणि त्याच्याकडून काय पहिलं म्हणजे अशोकची रिएक्शन अशी होती प्रोमो बघितलं ती प्रोमो छान झालाय एपिसोड बघूया <laughs> सो <laughs> रोमोने तुमची जबाबदारी वाढली रोमो चांगला केला ना एपिसोड चांगला केलाच गेला पाहिजे असं त्याची रिॲक्शन ती अनिकेतला बेसिकली त्याला खूप आवडला हा प्रोमो पण त्याला खूप आवडला आणि दो, दोन्ही प्रोमो इस्पेशली तो फ्लॉवर वाला प्रोमो तर त्याला जास्त आवडला त्यांनी मला सांगितलं की हा खूप छान ह्या शूज मला प्रोमो आवडला त्याची रिॲक्शन तो मुळात खूप वाचतो खूप बघतो त्यामुळे त्याला मला तो मला म्हणाला की एंडला ती जी बुटांची जी फ्रेम आहे दोघांच्या हातात आणि तिकडे जो कॅमेरा जातो तो म्हणाला हे सर्वात उत्तम आहे इथे कळतं की तुम्हाला आख्या काय म्हणायचं सुरू झाली आणि त्या बुटावरतीच परत तुम्ही येऊन त्या प्रोमोची प्रोमोचा एंड केला ही त्याची रिॲक्शन होती आणि आम्हाला बाकी पण बऱ्याच प्रेक्षकांकडनं इवन स्टार प्रवाहाच्या पेजवरती पण प्रोमोवरती आमच्या डोळ्यात पाणी आलं नुसतं प्रोमो बघून आमच्या डोळ्यात पाणी आलं असे जेव्हा तुम्हाला रिॲक्शन येतं तेव्हा तुम्हाला कळतं की आपण कुठेतरी करेक्ट रस्त्याने जातो <coughs> आतापर्यंत तुम्ही ज्या काही सासूच्या भूमिका साकारल्या त्या त्यांना पाहून बऱ्याचशा सुनांच्या किंवा मुलींच्या असं त्यांना हेवा वाटतो की अशी सा, मला सुद्धा अशीच साधा इतकी लवेबल तर मला हे विचारायचं की प्रत्येक मालिकेमध्ये जेव्हा तुमची अशी भूमिका येते ना त्या मालिकेतलं सासर खूप छान सुरेख तुम्ही देखता पण तुम्ही जेव्हा खरोखर सासरी आला तेव्हा तुमचं सासू आणि सासर माझं सासर जर मी तुला सांगते मला असं वाटतं मी गेल्या मी काहीतरी डेफिनेटली पुण्यकर्म केलं होतं म्हणून मला अशोक सराफांसारखा नवरा आणि त्याबरोबरीने सासर कारण आपल्या देशांमध्ये लग्न हे दोन व्यक्तींमध्ये होत नाही ते दोन कुटुंबांमध्ये होत त्या दोन कुटुंबांचं एकत्र येणं असतं आणि मला तर इतका म्हणजे माझे सासरे तर आय कॅनॉट टेल यू जेव्हा बाबा होते <laughs> ते अशोक निवेदिता अशी जोरात हाक मारायची पण हिंमत करू शकत नव्हत्या कारण ते त्याला नेहमी म्हणायचे मी तुझ्या आईशी कधी असं वागताना तू बघितलंयस सो so, ही एवढं वॉर्म तुम्हाला आमच्या बाबांनी दाखवली अनफॉर्च्युनेटली माझे वडीलही खूप लवकर गेले आणि माझे सासरेही खूप लवकर गेले त्यांचाही मला फार सहवास मिळाला नाही पण माझ्या नंडा आणि म्हणजे माझे मोठी नणन जे अमेरिकेला असतात त्या तिथेही आत्ता माझी मालिका बघतायत अशोकची मालिका बघतायत अशोकची मोठी बहीण म्हणजे आता ऐंशी वर्षाचं आहे इवन माझी मधली नणंद मंगला सुकटणकर ते आता माझं प्रत्येक गोष्ट काम बघतात आणि खूप कौतुक त्या सगळ्यांना माझ्या कामाबद्दल आहे आणि मा, म्हणजे माझी जाऊ जी ती माझी फक्त जाऊ नाही तर ती माझी मैत्रीण आहे त्यामुळे पण माझे ती सगळे माझे पुतणे द होल सराफ फॅमिली आणि माझी माहेर म्हणजे माझी मोठी बहीण माझे मेहुणे माझी भाजी माझा भाऊ ह्या सगळ्या ह्या दोन्ही कुटुंबांनीनं काय म्हणूया मला हे करिअर करायला किंवा मला एक अभिनेत्री म्हणून पुढे जायला खूप प्रोत्साहन दिलं आहे जेव्हा तुमची तुमचं होम जेव्हा इतकं रिसेप्टिव असतं आणि तुम्हाला इतकं जेव्हा ते पाठिंबा देतात आणि इतकं एनकरेजमेंट देतात ना तेव्हाच तुम्ही बाहेर पडून अशा रीतीने काम करू शकता की तुमचं काम तेवढं अप्रिशिएट होतं